कल्याण पूर्व भागात गढूळ पाणी येतंय, त्यानंतर मनसेनं टॉवेल बनियान आंदोलन केलं. मनपाचं लक्ष वेधण्यासाठी हे अनोखं आंदोलन केलं गेलंय. मनसे आक्रमक झाली आणि मनसेकडून हे आंदोलन केलं गेलंय. बनियान टॉवेल आंदोलन मनसेकडून करण्यात आलंय.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आम नागरिक सांगते आम्हाला की बाबा अशा पद्धतीने सगळं चालू आहे. सातत्याने नागरिक सातत्याने फोन करतात आम्हाला की गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं. पण जर Eknath Shinde गटाचा जो आमदार आहे संजय गायकवाड, ह्या आमदाराने स्वतःला जर खाणं खराब खाणं भेटतं म्हणून तो मारहाण करतो, तर आम्ही ह्या कल्याणकर नागरिकांनी काय करावं? म्हणून आज आम्ही त्यांच्या वेशरूपेमध्ये आलो, वेशभूषेमध्ये आलो आम्ही त्यांच्या, आणि त्या वेशभूषेमध्ये एक निवेदन द्यायला आलो. पण त्यांची जी काय वेशभूषा त्यांची घेतली त्यांची, पण त्यांची जे रूप होतं ते रूप घेतलं नाही आम्ही. फक्त यांना विनंती माझा इशारा दिलेला आहे महापालिका प्रशासनाला, गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये जर याच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर नागरिकांना सोबत घेऊन एक भव्य दिवस स्वरूपामध्ये आंदोलन नक्कीच छेडू.
पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचं म्हणणं हेच आहे की आम्ही लक्ष देऊ, पण अनेक वेळा आमचे मनसेचे पदाधिकारी देखील संपर्क करत असताना अनेक पाणी पुरवठा अधिकारी नंबर ब्लॉक करतात. का लोकांच्या समस्या मांडण्यासाठी आमचे नंबर जर ब्लॉक होत असतील तर इथून पुढे सन्माननीय अधिकाऱ्यांना आम्ही देखील सांगितलेलं आहे, पाणी पुरवठा अधिकारी असेल किंवा प्लॅनचे कंट्रॅक्टर असतील, पुढच्या वेळेस येताना गढूळ पाणी आणून महापालिकेत त्यांना आंघोळ घालू, एवढं नक्की सांगेल.